स्व.नामदार दौलतराव आहेर बाबा, महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लाखोंच्या संख्येत अनावरण त्यांच्या निवासस्थानी विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न. महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट आरोग्यमंत्री, नाशिक लोकसभेचे माजी खासदार, मराठा विद्याप्रसारक समाजाचे माजी अध्यक्ष वसंतराव दादा पाटील सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन, नाशिकच्या राज्यलक्ष्मी बँकेचे संस्थापक, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे जनक व देवळा तालुक्यातील शिल्पकार, सुपर स्पेशालिस्ट संदर्भ हॉस्पिटल नाशिकचे जनक व आरोग्य विभागातील जीवनदायी योजनेचे निर्माते, त्याचप्रमाणे चरकापूर उजव्या कालव्याचे भागीरथ प्रयत्न करणारे पाणीदार व्यक्तिमत्व, आदरणीय वंदनीय सहकाराचे जाणते अभ्यासक व कर्मवीर स्वर्गीय डॉक्टर दौलतराव आहेर बाबा यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांच्या निवासस्थानी देवळा येथे पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. त्यानिमित्ताने आलेल्या सर्वसामान्य नागरिकांपासून ते मान्यवरांपर्यंत दादांनी सर्वांशी प्रेमाने व मनोभावे आलेल्या नागरिकांचे आपल्या शब्दातून स्वागत केले.
नमस्कार. आज बाबांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याच्या अनावरणाप्रसंगी आपण अत्यंत मोठ्या संख्येने बाबांच्या स्मृतीस मानवंदना देण्यासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले शतशः आभार मानतो. बाबांप्रती असलेलं आपलं प्रेम आणि आपले आशीर्वाद हेच मला सामाजिक जीवनामध्ये काम करण्यासाठी प्रेरणादायी राहतील आणि आपल्या ह्या आशीर्वादाच्या बळावरच भविष्य काळामध्ये मी काम करत राहील. अत्यंत मोठ्या संख्येने आज आपण उपस्थित असताना खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या नियोजनामध्ये माझ्यासाठी सर्वांनी काबड कष्ट घेतले, तरीही काही आपली गैरसोय झाली असेल किंवा आपलं स्वागत करण्यामध्ये आम्ही जर कुठे कमी पडलो असू तर मी स्वतः आपली क्षमा मागतो. पुनश्च एकदा आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात येऊन मला आशीर्वाद दिले त्याबद्दल मनापासून आपले धन्यवाद मानतो.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940 8983150460.